नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी क्रिस्पी खमंग कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवलेली आहे. काही झंझट न करता, कुठलंच पीठ न मळता किंवा न वाफवता आज आपण ही कोथिंबीर वडी बनवलेली आहे. तर चला आजची ही रेसिपी आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी कोथिंबीर स्वच्छ असा साफ करून घेतलेला, स्वच्छ असा हा धुवून घेतलेला आहे आणि निथळत ठेवलेला होता, म्हणजे यातील संपूर्ण पाणी निथळून जाईल. आता हा कोथिंबीर इथे मी गावरान कोथिंबीर वापरलेला आहे. अशा गावरान कोथिंबीरच्या वड्या चवीला खूप छान अशा लागतात. आता हा कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी अशा चाकूच्या पद्धतीने असा बारीक इथे आपल्याला कट करून घ्यायचा. कोथिंबीर इथे बारीकच कट करायचा, म्हणजे जेव्हा आपण वड्या कट करतो तेव्हा तो मध्ये येणार नाही, म्हणून मी इथे मस्त असा बारीक कोथिंबीर कट करून घेतलेला आहे. तर इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण कोथिंबीर कट करून घेतलेला. आता हा कोथिंबीर इथे मी मोजून जर घेतला तर अशा एका कपाच्या किंवा वाटीच्या सहाय्याने जर मोजून घेतला तर इथे हा 3 कप कोथिंबीर भरलेला आहे. म्हणजे असं मोजून घेतला तर बेसन पीठ किती टाकायचं त्याचा आपल्याला इथे अंदाज येतो. तर इथे हा कट करून 3 कप कोथिंबीर आहे. आता आपण छोटंसं वाटण करून घेऊया. तर इथे मी खलबत्ता घेतलेला, त्यामध्ये 7-8 इथे मी लसण पाकळ्या घातलेल्या आहे आणि 3 ते 4 इथे हिरव्या मिरच्या मी अशा कट करून घेतलेल्या त्या घातलेल्या. तुम्हाला जर आवडत असेल तर त्या या ठिकाणी तुम्ही थोडंसं अद्रक आणि थोडंसं जिरंसुद्धा ठेचून घेऊ शकता. तर इथे मी हिरवी मिरची आणि लसण मस्त असा जाडसर ठेचून घेतलेला आहे. असं ठेचून घेतल्याने आपला जो कोथिंबीरच्या वडा आहे त्याला खूप छान अशी चव येते. आता इथे आपण बेसन पीठ भिजून घेऊया. तर त्यासाठी मी इथे मिक्सिंग बोल घेतलेला आहे. आता त्या मिक्सिंग बॉलमध्ये आपल्याला बेसन घालायचं. तर ज्या कपने आपण कोथिंबीर मोजून घेतली त्याच कपने इथे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इथे 3 कप कोथिंबीर होत आहे म्हणून 1.5 कप इथे मी बेसन घालतीये. बेसन इथे आपल्याला असं चम्मच्या सहाय्याने आणि हलकासा असा दाब देऊन घालायचं, म्हणजे व्यवस्थित कपामध्ये बेसन भरल्या जाते. तर सुरुवातीला इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आणि नंतर त्याच कपाने अर्धा कप इथे मी बेसन घेतलेलं आहे, म्हणजे टोटल इथे 1.5 कप आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आता त्याच कपाने आपण पाणी घालूया. तर सुरुवातीला इथे मी 1 कप पाणी घालतीये. पाणी इथे आपल्याला डायरेक्ट घालायचं नाही, नाहीतर मग बेसनाच्या गुठळ्या होऊ शकता, म्हणून सुरुवातीला इथे मी 1 कप पाणी घातलं. छान असं इथे मिक्स करून घेतलेलं. असं मिक्स करून घेतल्याने बेसन छान असं आपलं एकसारखं मिक्स होतं, त्यामध्ये काही गाठी गुठळ्या राहत नाही. तर चम्मच्या सहाय्याने मी इथे सुरुवातीला मिक्स करून घेतलेलं. आता परत इथे मी अर्धा कप पाणी घालतीये, म्हणजे 1.5 कप इथे आपण बेसन घेतलेलं होतं, म्हणून त्यासाठी आपल्याला 1.5 कप इथे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत मी हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला यायला हवी, म्हणजे जास्त पातळी नाही आणि एकदम घट्टही नाही. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं ओवा हातावर असा छान क्रश करून घातलेला आणि थोडीशी आपल्याला यावर हळद घालायची आहे. ओवा घातल्यामुळे आपल्या कोथिंबीर वडीला खूप छान अशी चव येते आणि पचायला सुद्धा हलके जातात. छान संपूर्ण साहित्य इथे मी मिक्स करून घेतलेलं. तर मस्त इथे आपली बेसनाची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर एक पळी यामध्ये मी तेल घालतीये.
तेल गरम झाल्यानंतर 1 चम्मच इथे मी जिरं घालते. जिरं छान असं फुलल्यानंतर यामध्ये जे आपण हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि लसणाचा, तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि याचा कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत इथे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा मिनिट इथे मी हे परतून घेतलेलं. त्यानंतर इथे मी 1 चम्मच धना पावडर घेतलेली आहे. तर 1 चम्मच इथे आपल्याला धना पावडर घालायची आणि 1 चम्मच इथे मी मिरची पावडर घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आपण सुरुवातीला हिरव्या मिरच्या वाटलेल्या आहे त्यामुळे इथे मी 1 चम्मच मिरची पावडर घालते. आता हे मिरची पावडर आणि धना पावडर आपल्याला मस्त तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता जी कोथिंबीर आपण इथे कट करून घेतलेली होती ती यामध्ये मी घालतीये. 2 चम्मच इथे आपल्याला पांढरे तीळ आहे ते घालायचे आहे. तिळाऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट जरी घातलं तरीही चालेल. तर 2 चम्मच इथे मी तीळ घालतीये. तीळ घातल्यानंतर जी पेस्ट आपण बेसनाची बनवून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. तुम्ही ही पेस्ट अशी सुद्धा घालू शकता किंवा मग सुरुवातीला जेव्हा आपण कोथिंबीर टाकली ते कोथिंबीर हलकासं परतून घेतल्यानंतर सुद्धा ही पेस्ट घालू शकता. आपण कोथिंबीर इथे बारीक कट केलेला आहे, पेस्ट सुद्धा छान अशी पातळ केलेली आहे, त्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. बेसनाची पेस्ट टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला असा गोळा होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे हा गोळा पॅन सोडेल तो इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मस्त इथे आपला गोळा तयार झालेला आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता एखादा चॉपिंग बोर्ड किंवा मग एखादा चौकोनी डबा असेल किंवा मग कुठलं एखादी प्लेट घ्यायची, त्याला छान असं तेल ग्रीस करून घ्यायचं आणि जो गोळा आपण बनवून घेतलेला तो आपल्याला त्यावर टाकायचा आणि एखाद्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने त्याला असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही हवा तो आकार या ठिकाणी देऊ शकता. इथे मी चौकोनी आकार देतेय आणि चौकोनी आकारामध्ये इथे मी बनवून घेतेय. आता यावर आपल्याला थोडेसे तीळ जे असतात ते मी यावर स्प्रेड करून घेते, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तीळ टाकल्यानंतर एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी ते छान असे स्प्रेड करून घेते. आता हे आपल्याला 15 ते 20 मिनिट गार होऊ द्यायचं आहे. तुम्ही फॅन खाली सुद्धा ठेवू शकता किंवा मग असं सुद्धा थंड होऊ दिलं तरीही चालेल. थंड झाल्यावर आपल्याला ह्या अशा पद्धतीने वड्या बनवून घ्यायच्या आहे. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या बनवून घेते आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये इथे वड्या कट करू शकता. तर तुम्ही बघू शकता किती सहज इथे आपल्या वड्या कट होत आहे. आपलं जे मिश्रण ते छान असं शिजलेलं आहे, त्यामुळे वड्यासुद्धा व्यवस्थित इथे कट होतात. तर इथे मी संपूर्ण वड्या छान अशा इथे कट करून घेतलेल्या आहे. ह्या वड्या तुम्ही 8 दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवल्या तर त्या तशाच राहतात, अजिबात खराब होत नाही आणि तुम्हाला आवडेल तेव्हा तुम्ही त्या शॅलो फ्राय किंवा तळूनसुद्धा घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपल्या संपूर्ण वड्या तयार झालेल्या आहे. आता ह्या आपण तळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये तेल घातलेलं. तेल छान गरम झाल्यानंतर ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर असं एक एक करून मी यामध्ये संपूर्ण वड्या टाकून घेते. गॅस इथे आपल्याला मध्यमच ठेवायचा आणि मध्यम गॅसवर ह्या वड्या आपल्याला मस्त अशा क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे.
तुम्ही जर गॅस कमी केला तर आपल्या वड्या ह्या तेलकट होऊ शकतात आणि जर गॅस मोठा केला तर ह्या वड्या फक्त वरून त्याला कलर येईल आणि आतून त्या थोड्याशा कच्च्या लागू शकतात. तर इथे संपूर्ण वड्या आपल्याला मस्त अशा मध्यम गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. तर मस्त इथे मी संपूर्ण वड्या अलटून पलटून छान असा कलर येईपर्यंत तळून घेतलेल्या आहे. आता ह्या तळलेल्या वड्या आपल्याला एका झाऱ्यावर काढून घ्यायच्या, म्हणजे राहिलेलं तेलसुद्धा त्यातून निथळून जाईल. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण वड्या तळून घेतलेल्या. तर काय मस्त असा वड्यांना कलर आलेला आहे. मस्त अशा खमंग क्रिस्पी कुरकुरीत ह्या वड्या होतात. राहिलेल्या संपूर्ण वड्या मी अशाच पद्धतीने तळून घेते. मस्त मध्यम गॅसवर ह्या सुद्धा वड्या मी इथे तळून घेतलेल्या आहे आणि ह्या वड्या सुद्धा मी अशा झाऱ्यावर काढून घेतलेल्या, म्हणजे त्यातील असेल थोडंसं तेल ते सुद्धा निथळून जाईल. तर मस्त इथे आपल्या खमंग खुसखुशीत क्रिस्पी कुरकुरीत इथे आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघितलं असेल कुठलीच झंझट न करता कुठलंच पीठ आपण मळलेलं नाही किंवा वाफवलेलं नाही, अगदी झटपट अगदी 10 ते 15 मिनिटात इथे आपल्या वड्या तयार होतात आणि चवीला सुद्धा या वड्या खूप अशा चविष्ट लागतात. आपण या ठिकाणी गावरान कोथिंबीरचा वापर केला आहे, त्यामुळे त्या खूप अशा चविष्ट झालेल्या आहे आणि आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या वड्या किती क्रिस्पी झालेल्या आहे. वरून छान अशा क्रिस्पी आणि आतून खुसखुशीत इथे आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहे. या वड्या तुम्ही गरमागरम जरी खाल्ल्या चहासोबत किंवा डाळ भात खिचडीसोबत कशाही खा, अप्रतिम लागतात. तर एकदा अशा पद्धतीने कोथिंबीर वडी एकदा नक्की बनवून बघा, कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. थोडीशी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.